9 ते 12 फेब्रुवारी 2024 दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन 2024.
100 पेक्षा अधिक डेव्हलपर्स, 220 पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि 2000 पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन 2024 मध्ये.
9 ते 12 फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
सुरू झाला. एक महत्त्वाची गोष्ट आहे की कोल्हापूरचा सर्वांगीण विकास व्हावा हे एकनाथ शिंदे साहेबांचं, देवेंद्रजींचं आणि अजितदादांचा अजेंडा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कोल्हापूरच्या ज्या काही मागण्या आहेत, क्रीडाईच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत, याची बैठक आम्ही तातडीनं लावू आणि त्याच्यातनं योग्य तो न्याय कोल्हापूरला नक्की देऊ.
खरं तर राज्यभरामध्ये आज गोळीबार प्रकरणावरून फार गोंधळ सुरू आहे, गदारोळ सुरू आहे. गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील करता येईल.
ते गोंधळ घालणारे कोण आहे? ज्यावेळी पालघरला अनेक साधूंची हत्या झाली त्यावेळी हे कुठं होते? ठीक आहे, त्यावेळी सरकारमध्ये आम्ही होतो. कालच्या गोळीबाराचं कोण समर्थन करत नाही. ज्यांच्या कुटुंबामध्ये हा प्रसंग घडलेला आहे, घोसाळकर कुटुंबामध्ये, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही 100% सामील आहोत. परंतु असं असताना त्याच्यामध्ये कायमस्वरूपी मुख्यमंत्र्यांना बदनाम करायचं. मी सकाळी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की यांचं कॉम्प्रोमाइजसाठी बैठक होती, तो फेसबुक लाईव्ह होता. आता मी कॉम्प्रोमाइजसाठी बैठक घडवली कुणी? बरं, ते दोघंही असं म्हणतात की आम्ही उबाठामध्ये आहोत. हे उबाठामधलं गँगवॉर आहे ना, ते दुसऱ्याच्या माथी कशाला मारायचं? त्याच्यामुळे जो प्रसंग घडला हा दुर्दैवी आहे. भविष्यामध्ये मुख्यमंत्री मोदयांनी जी वेपन्स आहेत ती देखील कोणाकडे आहेत, योग्य आहेत की अयोग्य आहेत, ते देखील आदेश दिलेले आहेत. परंतु कालचा प्रसंग हा वैयक्तिक वादातून झालेला प्रसंग आहे. त्याच्यामुळे त्याचं सगळं खापर म्हणजे चांगलं झालं तर आमच्यामुळं आणि वाईट झालं तर ते एकनाथ शिंदे साहेबांमुळे. ही प्रवृत्ती जी वाढते ती बंद झाली पाहिजे. आणि मी सकाळी, आता माझ्याकडे फोटोग्राफ्स नाही आहेत, पण सकाळी मी सगळं त्याच्यातले फोटोग्राफ्स दाखवले, त्याचे बॅनर दाखवलेत. काही ठिकाणी तर असं ट्विट आहे की ज्या वॉर्डमध्ये अभिषेक घोसाळकर ना, अभिषेक घोसाळकर हे नगरसेवक होते, त्याच वॉर्डमध्ये मला मतदान करा आणि मतदान आता बदला, अशा पद्धतीचे बॅनर आहेत, अशा पद्धतीचे ट्विट आहेत आणि त्याच्यावर उबाठाच्या पक्षप्रमुखांचा फोटो आहे. मला असं वाटतं की हे सगळं आहे. एखाद्याच्या मृत्यूनंतर हे खरोखरच बोलणं योग्य नाही, मला पण माहिती आहे. परंतु एखाद्याचा मृत्यू झाला की त्याच्यामध्ये कायमस्वरूपी मुख्यमंत्र्यांना ओढायचं आणि कुठचे तरी फोटो दाखवायचे हे काही योग्य नाही. गोळीबाराची जी घटना घडलेली आहे त्याचा निषेधच आहे, त्याच्यावर कारवाई नक्की होईल. त्याच्यामध्ये तिसरा कोणतरी होतं असं देखील म्हटलं जातं आहे, त्याच्यावर देखील कारवाई होईल. परंतु या सगळ्या गोष्टी परत घडणार नाही, त्याची पुनरावृत्ती होणार नाही, त्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि देवेंद्रजींनी पोलीस प्रशासनाला दिलेले आहेत.
मुळात घोसाळकर हे गोळीबार असेल, जळगावमध्ये झालेला गोळीबार असेल, हे गुन्हा नाहीये. मात्र त्यामुळं एखादं श्वान जरी आडवं गेलं त्यामुळं
नाही, गृहमंत्र्यांनी असं कुठं म्हटलंय हे माझ्या तर निदर्शनास आलेलं नाही की गोळीबाराची क्षुल्लक घटना आहे म्हणून.
श्वान जरी आडवं गेलं तरी श्वान जरी आडवं गेलं.
नाही, एक मिनिट, आधी आपण चुकीचं रेकॉर्डवर नको यायला. की कुठेही कालच्या प्रसंगानंतर किंवा अगोदरच्या प्रसंगानंतर कुठेही देवेंद्रजींनी किंवा कुठच्याही मंत्र्यांना असं काही म्हटलेलं नाही, हे पहिल्या आधी मी नमूद करतो. ते चुकीचं कुठेतरी रेकॉर्डवर राहायला नको. परंतु याच्याबद्दल ज्या काही कठोर कारवाई करायची आहे त्या करण्याचे निर्देश स्वतः देवेंद्रजींनी दिलेले आहेत.
खरं तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे पोलीस अधीक्षकांची खरडपट्टी देखील केलेली आहे. तुमच्याच सरकारमध्ये असलेल्या लोकप्रतिनिधींनी मारहाण केल्याच्या घटनेवर.
मला असं वाटतं की पोलीस डिपार्टमेंट त्यांना सगळ्यांच्या जंत्र्या माहिती असतात. आपल्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी एखादा जर फोन लावला असेल तो एक लोकशाहीतला भाग आहे, पण ते किती खरं आहे किती खोटं आहे पोलीस तपासून बघतील.
धन्यवाद.